शेतकऱ्यांची दौलत अशी एकेकाळी ख्याती असणाऱ्या चंदगड तालुक्यातील दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना आता अथर्व कंपनीचे मानसिंग खोराटे यांनी चालवण्यास घेतलाय. पण या खाजगी कंपनीकडून कारखान्यातील कर्मचाऱ्यांची देणी थकली आहेत. तसंच कामगार नेत्यांना खोराटे यांचे काही हस्तक धमकी देत आहेत. त्यामुळे खोराटे यांना अटक करावी अशी मागणी इंडिया आघाडीनं केली आहे. या मागणीसाठी इंडिया आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
चंदगड तालुक्यातील दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना चालवण्यास घेतलेल्या अथर्व कंपनी व्यवस्थापनाबरोबर गेल्या काही वर्षापासून ऊस उत्पादक शेतकरी आणि कामगार यांचा संघर्ष सुरू झालाय. गेल्याच आठवड्यात जिल्हाधिकारी कार्यालयात या विषयावर बैठक झाली, पण समाधानकारक तोडगा निघाला नाही. त्यानंतर कामगार नेते प्राध्यापक उदय नारकर, आबासाहेब चौगुले यांनी खोराटे यांच्या हस्तकांकडून धमक्या आल्या, त्यामुळं खोराटे यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी इंडिया आघाडीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. दसरा चौकातून सुरू झालेल्या या मोर्चात 1000पेक्षा अधिक कामगार आणि शेतकरी सहभागी झाले होते. शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिलं. मोर्चाचं नेतृत्व उदय नारकर, रघुनाथ कांबळे, शिवाजी मगदूम, विजय देवणे, AB Patil, Vivek Godse, Subhash Desai, Ravi Jadhav यांनी केलं.